ज्योतिबाच्या नावानं चांगभल्याच्या जयघोषात सायंकाळी जोतिबा डोंगर इथं नगर प्रदक्षिणा अर्थात दिंडी सोहळ्याची भक्तिमय वातावरणात सांगता झाली. वीणा, टाळ, मृदुंग, ढोल तसंच भजन कीर्तनाच्या तालाच्या प्रदक्षिणेसाठी 2 लाखाहून अधिक भाविकांनी हजेरी लावली होती.
जोतिबा डोंगरावरील यंदाच्या नगर प्रदक्षिणेला भाविकांची लक्षणीय गर्दी झाली. रविवारपासूनच नगर प्रदक्षिणेसाठी महाराष्ट्र, कर्नाटक राज्यातून भाविक आले होते. सहजसेवा ट्रस्टतर्फे खिचडी वाटप करण्यात आली. नंदीवन, आंबावन, नागझरी, वाघजाई तीर्थ, अष्टतीर्थाचे दर्शन घेऊन दिंडी मुरगुळा इथं आली. कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश कोडक यांच्या नेतृत्वाखाली पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आला होता. मुरगुळ्यात झिम्मा फुगडीनं रंगत आणली. काहींनी भजनांचे सूर, ज्योतिबाची भक्तिगीते गायली. सामाजिक संस्था, भाविक, पुजारी यांच्या वतीनं चहा, केळी, साबुदाणा, राजगिरा लाडूचे वाटप करण्यात आले. दिंडी पुन्हा दानेवाडी मार्गे सारकाळ इथं दिंडी आल्यावर बनकर, धडेल, गेंडे, चिरमिरे भाविकांच्या वतीनं चहा वाटप केला. गिरोली इथं आली. तेथील श्री निनाई मंदिरात विविध धार्मिक विधी, आरती झाली. इथंच एका दगडावर सातार्डेकर शिवारामध्ये 12 ज्योतिर्लिंगाच्या प्रतिकृती कोरल्या आहेत. भाविकांनी दर्शन घेतलं. पुन्हा गायमुख इथं आली. गजानन काशीद यांनी यंदा 32व्या वर्षीही चहाचं वाटप केलं. दिवसभर उन्हाचा तडाखा होता. जोतिबा मंदिर मार्गे पुन्हा मूळमाया यमाई मंदिरात सायंकाळी 6:30 वाजता नगरदिंडी आली. भाविकांना सुंठवडा वाटपानं नगर प्रदक्षिणेची सांगता झाली. भाविकांनी पुजाऱ्याच्या घरी उपवास सोडून परतीच्या मार्गावर लागले.
श्री क्षेत्र वाडीरत्नागिरी जोतिबा डोंगर या पवित्र क्षेत्री अनेक वर्षाची अखंडित असणारी जी परंपरा म्हणजे नगर प्रदक्षिणा. ही नगर प्रदक्षिणा श्रावणाच्या तिसऱ्या सोमवारी या ठिकाणी आयोजित केली जाते आणि या आयोजित करणाऱ्या मध्ये इथला श्रीपूजक, भक्तगण आणि सर्व यांची अलोट गर्दी या नगर प्रदक्षिणामध्ये असते. ही नगर प्रदक्षिणा का आणि कशासाठी केली जाते याबाबत पुराणामध्ये आणि अनेक धार्मिक ग्रंथामध्ये याबाबत उल्लेख मिळतो की ही जी नगर प्रदक्षिणा आहे, ही नगर प्रदक्षिणा केल्यानंतर 4 धाम, 12 ज्योतिर्लिंग आणि अष्टतीर्थाचं पुण्य एका दिवसामध्ये प्राप्त होतं. कलियुगामध्ये मनुष्य अल्पायुष्य आहे आणि अल्पायुष्य मनुष्याला हे सर्व प्राप्त व्हायचं असेल तर श्रावण सोमवारच्या तिसऱ्या सोमवारी या नगर प्रदक्षिणेमध्ये सहभागी नोंदवल्यानंतर या गोष्टीचा लाभ आपल्याला प्राप्त होतो. तर ही जी नगर प्रदक्षिणा आहे ही पहिल्यांदा कोणी केली तर अगस्त्य मुनी आणि लोपामुद्रा यांनी ही पहिली नगर प्रदक्षिणा या जोतिबा डोंगराच्या सभोवताली केली. कारण या ठिकाणी जोतिबा डोंगराच्या सभोवताली केदारनाथांनी स्वतः 12 ज्योतिर्लिंगाची स्थापना केलेली आहे, अष्टतीर्थाची स्थापना केलेली आहे आणि याचबरोबर चारोधामसुद्धा या ठिकाणी तुम्हाला प्राप्त होतील. कारण या ठिकाणी येणारा भाविक भक्त जो आहे तो बहुजन समाजाचा आहे, त्यानंतर रुग्ण, त्याचबरोबर अशक्त अशा रुग्णांना, अशा लोकांनासुद्धा याचं पुण्य प्राप्त व्हावं या पाठीमागची उदात्त भावना त्यावेळेला केलेली होती. आणि अगस्त मुनी ऋषीमुनी, अगस्त मुनी लोपामुद्रा यानंतर गोमा सावंतांनी ही अखंडित परंपरा पुढे चालू ठेवली आणि आज तागायत ही आपण सर्वजण ही अखंडित परंपरा पुढे चालू ठेवत आहोत.